गेले दोन हजार एक सालापासून मी शिवसेनेचं याच सांगोला तालुक्यात उपतालुका प्रमुख या पदावर अ, काम करत होतो. आज अ, या ठिकाणी गेल्या आठवड्यात माझी मुंबईतून उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी माझी या ठिकाणी शिवसेना तालुका प्रमुख या पदावर नियुक्ती करण्याचा निर्णय त्यावेळेला त्यांनी घेतला. खरं पाहिलं तर या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून गेले पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक शिवसेनेचं जे काम आहे, ऐंशी टक्के सामाजिक कार्य आणि वीस टक्के राजकारण अशा तत्वावर चालणारा हा शिवसेनेचे शिवसेना हा पक्ष पूर्ण या देशामध्ये एकमेव पक्ष असणारा शिवसेना आहे. परंतु काही मागच्या काळामध्ये गेल्या वर्षी जो काय पक्षामध्ये फूट पडली, त्या माध्यमातून फूट पडल्यानंतर चाळीस आमदार चाळीस आमदारांनी गद्दारी केली पक्षाशी आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जरी फूट पडली तरी आज जे काही उद्धव साहेबांनी कोरोना काळामध्ये जे काही काम केलं, सामाजिक या लोकांसाठी जे काही काम केलं, त्याची एक जाण म्हणून पूर्ण महाराष्ट्र आज उद्धव साहेबांच्या पाठीशी आहे. आज आपण लोकशाही या देशात बघितली तर कालचा निकाल आपण पाहिला असेल, तोही अतिशय लोकशाही राहिले का नाही याचंच लोकांना एक संभ्रम निर्माण झालेला आहे. परंतु जो काही विषय असेल तो भविष्य काळामध्ये शिवसेनेला व शिवसेनेवर प्रेम करणारे एक सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, शेतकरी बांधव असतील, पूर्ण महाराष्ट्रातील जनता असेल, ह्यांचा ठामपणे विश्वास आहे पक्षप्रमुखावरती आणि तो पक्षप्रमुखावरती जो विश्वास आहे तो या तालुक्यामध्ये भविष्यामध्ये मी शिवसेना तालुका प्रमुख या नात्याने प्रत्येक गावागावामध्ये पोचून प्रत्येकाला त्या संकल्पनेचं किंवा शिवसेना पक्षाची धोरणं, ध्येय धोरणं सांगण्याचं मी काम करेन, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि या ठिकाणी हरिभाऊ यांनी जो माझा सत्कार केला त्याबद्दल मी त्याचं मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.